नमस्कार. आज बोनोली बिंदोडच्या शर्यती चालू आहेत आणि या अड्ड्यावर मित्रांनो सर्जा विरुद्ध भुंगा ही शर्यत प्रेक्षणीय झाली आणि या शर्यतीमध्ये सर्जा आणि मण्या हे विजयी ठरले. तर मित्रांनो, या मैदानावर बिंजोडच्या सर्जा विरुद्ध भुंगा ही प्रेक्षणीय लढत पाहावयास मिळाली. या बिंजोडमध्ये सर्जा आणि नाशिकचा मण्या हे विजयी ठरले. तर मित्रांनो, आपणास माहीत होते की कदाचित सर्जाचा पायरा हा मथुर असू शकतो, परंतु सर्व काही गुपित ठेवण्यात आले आणि आयत्या वेळेला सर्जाचा पायरा नाशिकचा मण्या हा ठेवण्यात आलेला होता. तर भुंगा या बैलाचा पायरा हा सुंदर होता. तर भुंगा आणि सुंदर धावले, तर दुसऱ्या फाटीवर सर्जा व मण्या हे धावले. यामध्ये अर्ध्या फाटीनंतर सर्जाच्या आणि मण्याच्या छकड्यासमोर भुंगाचा छकडा आला आणि सर्जाचा पाय त्यांच्या छकड्याच्या चाकामध्ये थोडा गुंतला होता आणि दुखापत थोड्याफार किरकोळ प्रमाणात सर्जाच्या पायाला झालेली सुद्धा आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि मण्याच्या फाटीमध्ये भुंगा व सुंदरचा छकडा आलेला नसता तर आपणास नक्कीच अटीतटीची लढत शेवटपर्यंत पाहावयास मिळाली असती. तर यामध्ये सर्जा आणि नाशिकचा मण्या यांना विजय घोषित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, सर्जा विजय झालेला आहे आणि सध्या तरी गुलालामध्ये आहे. सर्जाची यानंतर दुसरी एक शर्यत होणार आहे, त्यानंतर सुंदरची होणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब.